नमस्कार मंडळी, mumbaichashirshikar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, 2025ची जी महाराष्ट्र केसरी होणार आहे त्याबाबत पैलवान आपलं गोरट आहेत, त्यांचे काय मत आहे आपण जाणूया. पैलवान, या वर्षीच्या महाराष्ट्र केसरीविषयी आपल्याला काय वाटतंय?
काही नाही, ह्या वर्षी मी काका पवार तालमीत आहे. माझं सोमनाथ गोरड नाव आहे. महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरी होतील वर्षी. काय बी 2025चे महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरी.
नक्की?
नक्की.
कशावरून वाटतंय?
त्यांच्या मेहनतीवरून नाही आणि त्यांच्या विश्वासावर आणि काही झाले तर महेंद्र गायकवाडच महाराष्ट्र केसरी होणार.
ओके. पैलवान, तुमचा स्वतःचा सहभाग काय आहे महाराष्ट्र केसरी?
मी तर अजून माझं एक वर्ष वय कमी आहे खेळायला, अजून खेळलो नाही. मी बी महेंद्र संघ असतो कंटिन्यू.
होय.
तो होतो महाराष्ट्र.
अच्छा, कोणत्या तालमीतून आहे तुम्ही?
मी काका पवार तालमीत आणि तो बी आमचा साईड पार्टनर आहे.
हो. मी शिरशिकर, महेंद्र गायकवाड शिरशिकर, मी पण शिरशिकरच आहे. <laughs> Thank you. तर पैलवान महेंद्र गायकवाड यांच्यासाठी पैलवान सोमनाथ गोरठ यांनी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत आणि आपणही आपल्या चॅनलच्या मार्फत त्यांच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करूया. नमस्कार पैलवान, thank you.